उत्तर सोलापूर तालुक्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या वेळेतच निवडणुका पार पाडण्याच्या सूचना दिल्या आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी करण्यात इच्छुक उमेदवार व्यस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांचे निष्ठावंत असणारे अकोलेकाटीतील कार्यकर्ते राजू यादव हे थेट जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत इच्छुक असलेले इंद्रजित पवार यांच्या गाडीत बसल्याचे पाहायला मिळाले. अकोलेकाटी येथील लग्न समारंभाप्रसंगी इंद्रजित पवार हे आले असता काका साठे यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे राजू यादव यांनी इंद्रजित पवार यांना घरी चहाचे निमंत्रण दिले आणि ते इंद्रजित पवार यांनी देखील स्वीकारले. आजपर्यंतच्या इतिहासात ज्येष्ठ नेते बळीराम साठे हे अकोलेकाटीत आले की थेट ते थेट राजू यादव यांच्याच घरी बैठकीसाठी येतात, असेच चित्र आतापर्यंत दिसून यायचे. बळीराम साठे यांची प्रचार यंत्रणा ही आजतागायत राजू यादव यांच्या घरातूनच चालत असल्याचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सांगत होते. बळीराम साठे यांच्या हक्काचे घर म्हणजेच अकोलेकाटीतील यादववाडा. यामुळेच इंद्रजित पवार यांची ही भेट चर्चेत ठरत आहे.